खानगाव येथे दुर्दैवी घटना. खानगाव पारदीबेडा काटोल येथे आज सकाळी सुमारे दहा वाजता एक दुर्दैवी घटना घडली. कचरा डम्पिंगसाठी खोदलेल्या खोलगड्ड्यात पाणी साचल्याने त्यात पडून बारा वर्षीय विराट राणा पवार या बालकाचा मृत्यू झाला. ही घटना काटोल नगर परिषदेकडून डम्पिंगसाठी तयार करण्यात आला होता, मात्र पावसामुळे तेथे पाणी साचले होते. स्थानिक नागरिक आणि पारधी समाजाने अनेकदा ही ठिकाणे धोकादायक असल्याचे सांगून गटारे बुजवण्याची मागणी केली होती, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप पारधी समाजाच्या नागरिकांनी केला आहे. पारधी बेड्यातील नागरिकांनी हे अपघात नव्हे तर प्रशासनाची हत्या असा नागरिकांनी आक्रोश केला. स्थानिक पारधी समाजाच्या नागरिकांनी सांगितले की या डम्पिंग ग्राउंड संबंधी गेल्या अनेक वर्षापासून तक्रारी करण्यात आल्या होत्या. विविध मंत्री, आमदार, तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन दिली होती, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने आज ही दुर्घटना घडली असाही आरोप पारधी बेड्याचे नागरिकांनी केला आहे. घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली असून नगर परिषद व संबंधित कंत्राटदाराविरुद्ध कडक कारवाईची मागणी होत आहे. पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवले असून पुढील तपास सुरू आहे.